नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षणाची सोडत गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न होणार आहे. खरं तर यापूर्वी या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत फलटण येथील पंचायत समितीच्या सभागृहामध्ये होणार होती, मात्र जागेच्या कारणाअभावी आता फ फलटण येथील सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत ही पण होणार आहे, अशी माहिती फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी फलटण येथील विमानतळा शेजारी सजाई गार्डन या ठिकाणी गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता यांच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत ही गुरुवारी दिनांक च चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न होणार आहे. नव्याने आता ही सोडत फलटण येथील विमानतळानजीक असणाऱ्या, खरं तर यापूर्वी ही सोडत फलटण पंचायत समितीच्या सभागृहामध्ये होणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं होतं, मात्र काही तांत्रिक कारण यामध्ये प्रामुख्याने जागेच्या अडचणीमुळे खरं तर फलटण तालुक्यातील सर्व एकशे एकतीस ग्रामपंचायतींच्या आरक्षणाची सोडत या ठिकाणी संप असल्याचे संकेत धरून सजाई गार्डन मंगल कार्यालय विमानतळा शेजारी असलेल्या या कार्यालयामध्ये गुरुवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता ही सोडत संपन्न होणार असल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी या ठिकाणी सांगितले आहे.